सर्व पक्षीय कार्यकर्ते तसेच सामाजिक क्षेत्रात माझ्यासोबत काम करणारे अनेक कार्यकर्ते, सगळ्यांनी ठरवलं की या घटनेच्या बाबत आपण तहसील कार्यालयामध्ये निवेदन द्यायचं आणि आपण आपल्या मागण्या त्या ठिकाणी मांडायच्या. खरं तर आजपर्यंत तालुक्यामध्ये आपण सातत्याने बघत आलो आहे की ज्या ज्यावेळी कुठलीही अशी दुर्दैवी घटना तालुक्यात घडेल त्यावेळी सगळेच जण एकत्र येऊन खरं तर त्यावेळी लढण्याचं काम आजपर्यंत करत आहे. परंतु ही एक प्रामाणिक भावनेने त्या ठिकाणी काल काही मागण्या मांडल्यानंतर किंवा तहसीलदारांसोबत चर्चा केल्यानंतर माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब जे आपले पालकमंत्री आहेत त्यांच्याच पक्षातील त्यांचे जे काही 3 कार्यकर्ते आहेत त्यांनी त्यांची भूमिका तहसील कार्यालयाला येऊन तिथे पत्रकारांसमोर मांडली. स्वाभाविक आहे, ते माननीय पालकमंत्र्यांचे कार्यकर्ते असल्या कारणाने त्यांना ती बाजू घेणंच आहे, ती पाठराखण करणं आहे, त्याबाबत त्यांच्या भूमिकेशी आम्हालाही कुठली नक्कीच शंका नाही. परंतु त्यांनी जे काही थोडेफार आरोप केले आहेत, खरं तर ही वेळ नाही उत्तर एकमेकाला देण्याची, चर्चा करण्याची, कारण ते परिवार 6 परिवार खरं तर उघड्यावर पडले, त्यांना आज एक वेदनांचा डोंगर त्यांच्या डोक्यावर आहे आणि त्या 6 परिवारांचा विचार करता आपण एकदा मनात जर बघितलं तर आपल्या स्वतःला किती वेदना होतात, आपण स्वतःला त्यांच्या ठिकाणी एकदा ठेवून बघितलं पाहिजे. आम्हालाही ती नक्कीच जाणीव आहे, आम्हाला सद्भावना आहे आणि ही पहिली वेळ नाही, आजपर्यंत ज्या ज्या अनेक घटना घडल्या त्या त्यावेळी उभं राहण्याचं काम आम्ही केलेलं आहे. त्यांनी जो आरोप केला की ही जी मंडळी आज आंदोलन करण्याचा प्रयत्न करते किंवा बोलण्याचा प्रयत्न करते, भूमिका मांडण्याचा प्रयत्न करते, तर यांच्यापैकी कुणीही त्या ठिकाणी सुगावला येऊन गेलं नाही. तर जे माझे मित्र आहेत माननीय विकासराव, तर त्यांना मी विचारू इच्छितो की घटना घडली त्या दिवशी महेशभाऊ नवले असतील, प्रदीपजी हासे असतील, डॉक्टर संदीप कडला असतील, डॉक्टर अजितजी नवले असतील, मान्य रावसाहेब पाटील वाकचौरे साहेब असतील, आम्ही सर्वजण तुम्हाला गणेशजी देशमुख यांच्या घरी भेटलो होतो, आम्ही त्या ठिकाणी होतो, त्या बंधाऱ्यावर होतो. आता ही कुठली मोठेपणाची किंवा सिद्ध करण्याची बाब नाही, परंतु आपण आरोप करताय म्हणून दुर्दैवाने मला हे उत्तर देण्याची वेळ येते की आम्ही सर्वजण आपल्याला त्या ठिकाणी घटनास्थळी भेटलो होतो. दुसरी गोष्ट, आपण म्हणतायत की हे याच्यामध्ये ढवळाढवळ करताय, गोष्टी चुकीच्या करण्याचा प्रयत्न करताय. तर विकास भाऊ, मी तुम्हाला पुन्हा एकदा विचारू इच्छितो, समशेरपूरची जी घटना घडून आज 2.5 वर्ष झालं, त्या दोन्ही परिवारांना, त्या दोन्ही परिवारातील तरुण जिवंत जळून बसखाली मृत्युमुखी पडले, ते परिवार उघड्यावर आले, त्यातील एक परिवार भूमियाने. त्या संदर्भात आम्ही जनसंघर्ष संघटनेच्या माध्यमातून अकोले तहसील कार्यालयासमोर फेब्रुवारी महिन्यात उपोषण केलं. याच वर्षी सगळा पाठपुरावा केल्यानंतर उपोषण केलं, तर आपण स्वतः मध्यस्थी केली, आपण विखे साहेबांच्या PA phone लावला, तहसीलदारांबरोबर बोलले, प्रांत अधिकाऱ्यांसोबत बोलले आणि महिनाभराच्या आत आपल्याला काहीतरी न्याय मिळवून देऊ अशी भूमिका केली.
परंतु आज मे एंडिंग झालंय, जून सुरू होतोय, आजपर्यंत त्या परिवाराला तसाही एक रुपया भेटलेला नाही, शासकीय मदत नाही. माननीय पालकमंत्री त्यांच्या दारापर्यंत आजपर्यंत आले नाही. त्यांचे स्वतःचे पत्र आमच्याकडे आहेत, जिल्हाधिकारी साहेबांचे पत्र आहेत, विभागीय आयुक्तांचे पत्र आहेत आणि मुख्यमंत्री सहायता निधीचे मंगेशजी चिवटे आहेत, त्यांच्यापर्यंतही पाठपुरावा केला तर त्यांनी स्पष्ट सांगितलं की मुख्यमंत्री महोदयांचा जरी आदेश असला किंवा पालकमंत्र्यांचा आदेश असला तरीही आम्ही मुख्यमंत्री सहायता निधीतून फक्त जिवंत लोकांनाच मदत करतो, मृत पावलेल्या लोकांना मदत करत नाही. ही भूमिका मंगेशजी चिवटे यांनी मांडली. म्हणून आपण जी मध्यस्थी केली त्याचं झालं काय, मला याचं उत्तर द्या. आज आपण आता म्हणताय की जरी या परिवारांना 10-10 लाख रुपये शासनाकडनं भेटले नाही तर माननीय पालकमंत्री स्वतः रोख स्वतःच्या खिशातनं 10-10 लाख रुपये देणार आहेत. तर विकास भाऊ, मला तुम्हाला हेच सांगणे, जर तुम्ही असं म्हणताय की पालकमंत्री खिशातनं 10-10 लाख रुपये देणार आहेत तर तुम्हाला एकच विनंती आहे, आपण दशक्रियेच्या अगोदर त्या परिवारांना सगळ्यांना 10-10 लाख रुपये मिळवून द्या, जर पालकमंत्री द्यायला तयार आहेत रोख. आणि गणेश भाऊंच्या घरामध्ये एक शासकीय नोकरी आपण मिळवून द्या दशक्रियेच्या. इतकं जर आपण केलं तर नक्कीच आम्ही आपलं कौतुक करू, आपल्या अभिनंदनाचा प्रस्ताव त्या ठिकाणी ठेवू. परंतु आपण आरोप करायचे की लोक यांचाच माईक आणि यांचाच ऐक ही सगळी भूमिका. मला सांगा, ज्यावेळी नवलेवाडीची भूमिका घडली, घटना घडली तर संपूर्ण तालुका एकत्र आला, आंदोलन उपोषणाला बसला. त्यानंतर इंदोरीच्या ज्या तरुणाचा अपघात झाला अंबड फाट्यावर, त्यावेळी सगळ्या तालुक्यातील सगळे लोक त्या ठिकाणी आले. समशेरपूरची घटना झाल्यावर सगळे आले. अहो तिकडं घाटघरला घडू नाही तर इकडं कळसला घडू, इकडं आमच्याकडं बिताकेला घडू किंवा पाचपट्ट्याला किंवा इकडं कोतुळ ब्राह्मणवाडा चैतन्यपूरला, सगळा तालुका एकत्र व्हायची प्रथा या तालुक्यात. आम्ही आमच्या गावचं आणि आमचं बघून घेऊ असं आपण बोलतात. आता महत्त्वाच्या मुद्द्यावर मी शेवटला येतो की याच्यामध्ये राजकारण करण्याची गरज कुणालाही नाही, कुणी इतकं कपाळ करंट नाही. मागील 8-9 वर्ष झाले मी सामाजिक क्षेत्रात सातत्याने काम करतोय. आपण सगळ्यांनी मिळून कोविडमध्ये अतिशय मोठं काम केलं असेल, इतर सगळे पाण्याचे, रस्त्याचे किंवा इतर सगळे प्रश्न आपण उचलले असतील. तर सगळ्यात महत्त्वाच्या विषयाकडे येतो तो म्हणजे की आम्ही काल तहसील कार्यालयावर सगळेजण का गेलो. त्यात काही राजकीय मंडळी होती, काही आम्ही सामाजिक क्षेत्रात काम करणारे मंडळी होते, वेगवेगळ्या क्षेत्रातली मंडळी होती. तर त्या ठिकाणी जाऊन आम्ही तहसीलदार साहेबांना विचारलं की साहेब, आपल्याकडनं कुठलं पत्र गेलं होतं का, की ज्यावेळी SDRFची टीम आपण पाचारण केली त्या अगोदर पत्र गेलं होतं का, की आपत्ती व्यवस्थापनाची टीम बोलवण्या अगोदर पाणी रोटेशनचं बंद करून आपल्याला शोधमोहीम राबवता येईल आणि सोपी जाईल असं आपण कुठलं लेखी पत्र वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिलं होतं का? कारण त्यांनी SDRFची टीम पाचारण करण्यासाठी पत्र दिलं तहसीलदारांनी, परंतु पाणी बंद करण्यासाठी आपण पत्र दिलं होतं का हा प्रश्न विचारायचा होता. तो विचारला, त्यांनी सांगितलं का मी तोंडी सांगितलं होतं पुढे अधिकाऱ्यांना, मी पत्र दिलेलं नाही. झालं. दुसरा विषय, त्या ठिकाणी जाऊन आम्ही मागणी काय केली, आम्ही मागणी केली की यांचा जीव इतका स्वस्तात किंवा सोपा नव्हता, त्यांच्या मागे त्यांचे लेकरं आहे, त्यांचे मायबाप आहे, त्यांचे भाऊ आहे, त्यांची पत्नी आहे, परिवार उद्ध्वस्त झाले, त्यांना 50-50 लाख रुपये प्रत्येक परिवाराला मदत करण्यात यावी ही भूमिका त्या ठिकाणी आम्ही मांडली.
दुसरी भूमिका आम्ही मांडली त्या ठिकाणी की याच्यावर चौकशी आयोगाची नेमणूक व्हावी, न्यायालयीन चौकशी या प्रकरणाची व्हावी, जर याच्यामध्ये कुणाच्या चुका असतील तर त्या परिवारांना न्याय देण्यात यावा, ही भूमिका मांडली. आणि तिसरी महत्त्वाची भूमिका मांडली म्हणजे गणेश देशमुख यांच्या परिवारामध्ये कुणाला तरी शासकीय नोकरी देण्यात यावी, या मागण्या आम्ही केल्या. आम्ही याच्यामध्ये कुठलीही ढवळाढवळ करण्याचा, विषय पांगवण्याचा किंवा काही दूषित करण्याचा प्रयत्न केलेला नाही. या मागण्या करणं किंवा ही भूमिका मांडणं, ते 3 जवान गेले, ते आपल्या तालुक्यासाठी तालुक्यात आले होते, आपल्यासाठी इथं आले आणि ते तिघंजण मृत्युमुखी पडले, त्यांच्याही आज परिवार उद्ध्वस्त झाला, त्यांच्यासाठी नाही बोलायचं का? तोही अधिकार तुम्ही आमच्याकडनं काढून घेणार का? जे जेडगुले बंधू गेले, आपण म्हणताय की त्यांचा संबंध नव्हता, विकासराव तुम्ही म्हणता त्यांचा संबंध नव्हता तरी पैसे देतोय, संबंध नव्हता म्हणजे असं कसं म्हणता तुम्ही? जास्त क्युसेक्सने पाणी सोडायचं, पाणी न्यायचा, खाली हट्ट करायचा आणि त्याच्यामध्ये त्यांचा वाहून मृत्यू होतो, तरुण पोरं दोन्ही गेले, ते जेडगुल्यांचे परिवार उद्ध्वस्त झाले, त्यांनाही मदत झालीच पाहिजे. होत असेल तर त्याचं आपल्याला समाधान आहेच. म्हणून हे सगळे विषय आहेत, याच्यामध्ये ज्या मागण्या सगळेजण आपण करतोय ते प्रामाणिकपणे करतोय. आपण अगदी नम्रतेने आणि कळकळीने आपल्याला विनंती करतो, आपण आमचे मित्र आहात, आपण तालुक्यामध्ये सोबत काम करत असतो, तर आपल्याला एकच विनंती आहे की ही भूमिका घेणं असं मांडणं की यांचा संबंध नाही कुणाचा आणि आमचा आम्ही पाहून घेऊ, या भूमिका मांडणं चुकीचं आहे. आपणही आम्ही उपोषणाला बसल्यानंतर आले होता, मी हे म्हटलो नाही विकासराव तुम्हाला की तुम्ही ढवळाढवळ केली, मध्यस्थी केली, उपोषण सोडवलं ना, आजपर्यंत त्यांना कुठलीच मदत झाली नाही, हे वाक्य आम्ही कधी वापरलं नाही. उलट तुम्हाला 10 वेळा फोन करून विनंती केली का त्या परिवाराला मदत होत असेल पालकमंत्र्याकडून बघा, कारण आम्ही तर थकलोय त्यांच्या मागे पळून, आपणही प्रयत्न करा. या भूमिका मांडलं तर या परिवारांच्या मागे शासनाने उभं राहावं, त्यांना आधार द्यावा. ते परिवार आज मोडकळीस आले, ही भूमिका तालुक्यातील प्रत्येक नागरिकाची आहे आणि आमची आहे. म्हणूनच हीच भूमिका मांडायची होती. कुणाला विरोध करणे, कुणाला डवचाळणे, कुणाला त्रास देणं किंवा या भूमिका मांडून त्या परिवारांना त्या मदतीपासून वंचित ठेवणे अशी कदापि भूमिका आमची कुणाचीही नव्हती आणि नाही आणि नसेल. उलट पक्षी भूमिका आमची अशी आहे की त्या परिवारांना दशक्रियेच्या आत आपण शब्द दिल्याप्रमाणे पालकमंत्री जर स्वतः खिशातनं पैसे द्यायला तयार आहे तर ती मदत आपण पोहोच करावी.